काल परवापासून त्याला त्यांनी मनाने समजून घेतलं की आपल्याला प्रशासन शासन काय लक्ष देत नाही, आपल्याला आरक्षण मिळत नाही आणि या नैराश्यातून त्यांनी आज आत्महत्या केलेली आहे. त्याच्या
दादाच्या घराकडं सर्वांनी यायचंय. थोड्याच वेळामध्ये तहसीलदार या ठिकाणी येत आहेत. सर्वांनी इकडे या. अतिशय आपल्याला दुःख झालेलं आहे.
एक विनंती करतो की दोन मिनिटं ते जाऊपर्यंत.
त्या अमोलच्या खिशामध्ये एक चिठ्ठी सापडली.
पाहिलं पाहिजे. एक मिनिट, 2 मिनिटं ते जाऊपर्यंत.
कळवलेलं आहे म्हणून एक विनंती करतो.
न्याय मागण्यांसाठी वाडगाव येथे गेल्या 8-9 दिवसांपासून 3 वंजारी समाजातील युवक हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. माझी सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे की आरक्षण हा लगेच सुटणारा विषय नसतो, तर सगळ्या समाजाने पण समजून घेतलं पाहिजे की शासन दरबारी पण याचा आपला प्रशासनामार्फत फॉलोअप चालू आहे. काल प्रांतसाहेब पण उपोषणस्थळी येऊन गेले, मात्र कुणी टोकाचं पाऊल उचलू नये अशी मी सगळ्यांना विनंती करतो. कारण की सगळ्यांनी आपल्या आई वडिलांचा पण विचार करा. सगळ्या तरुणांना पण माझी एक विनंती असेल की एक क्षणिक आपल्या डोक्यात विचार आला तर एक डोळ्यासमोर आपल्या आई वडिलांचा चेहरा आणा तुम्ही, तर ही जी काय मागणी आहे ती तुमची न्याय मागणी पण ती तिला पण वेळ लागेल समजा पूर्ण व्हायला. मात्र असं कोणत्याही टोकाचं पाऊल कोणत्याही तरुणाने उचलू नये अशी मी प्रशासनातर्फे सगळ्यांना विनंती करतो.
आज रात्री टायमिंग माहिती नाही, परंतु 5:30-6 वाजता ज्यावेळेस बातमी कळाली, आईवडिलांनी पाहिलं, त्यावेळेस अमोल अशोक दौंड हा 20 वर्षाचा तरुण गेल्या आंदोलनामध्ये तो रस्ता रोको असेल किंवा वाडगावला असेल, पप्पू केदार या गावचा भाचा जावई असल्या कारणाने, त्यातल्या त्या दौंडाचा जावई असल्या कारणानं त्याच्यावरती प्रभाव झाला, त्यांनी आपली जीवन यात्रा या ठिकाणी फाशी घेऊन संपवली. परंतु हा मुद्दा निश्चित स्वरूपात या गावकऱ्यांच्या लक्षात असा आला की आई वडिलांना चुलत्याला ते एवढंच सांगायचा, आई वडील अडाणी असल्या कारणाने एवढंच सांगायचा की आपल्या जातीचं काही खरं नाही, आपल्या जातीचं काही खरं नाही, आई वडिलाला आरक्षण, ST आरक्षण ही काय भूमिका कळत नाही. परंतु त्यांनी आल्यानंतर जे सांगितलं, त्यानंतर नातेवाईक असतील, गावातील वडीलधारी मंडळी असेल, तरुण मित्र असतील, सगळ्यांनी हा निर्णय घेतला की सक्षम अधिकारी तहसीलदार असेल किंवा प्रांत असेल तो आल्याशिवाय डेड बॉडी खाली घेऊन दिली जाणार नाही. जरी गावचा सरपंच असेल, परंतु लोकांच्या भावना डोळ्यापुढे ठेवून, आई वडिलांच्या भावना, नातेवाईकाच्या भावना डोळ्यापुढे ठेवून आम्ही या निर्णयाशी पोहोचलेलो आहोत. आता पोलीस प्रशासनातले अधिकारी कर्मचारी आलेले आहेत, परंतु आम्ही या निर्णयाशी याच्यामुळे पोहोचलो की या लोकांच्या ज्यांच्यावर आज दुःखाचं डोंगर कोसळायला, या लोकांच्या भावना निश्चित स्वरूपामध्ये आम्ही या मांडल्या पाहिजे म्हणून आम्ही निर्णय घेतला. तहसीलदार साहेब या ठिकाणी येणार आहेत, जेवढ्या जेवढ्या लवकर येतील तेवढ्यानंतर ती प्रोसिजर चालू ठेवणार आहोत आम्ही. आम्ही कोणतीही डेड बॉडीची अवहेलना होऊ देणार नाहीत, तो आमचा धर्म नाही, कारण आम्ही भगवान बाबाचे पाईक आहोत, त्यांचे संस्कार आमच्या समाजावरती निश्चित स्वरूपात झालेले आहेत. म्हणून या आरक्षणासंदर्भामध्ये त्यांनी आपलं स्वतःची जीवन यात्रा संपवली. मी प्रशासनाला एक हात जोडून कळकळीची विनंती करतो की इथून पुढच्या काळामध्ये तरुण वर्गाला अगदी लवकर भावतं म्हणून अजून किती जीवन यात्रा संपवायच्या, किती जीवन मुलांनी जीवन संपवायचंय, म्हणून आपण प्रशासनाने याच्यावर कुठेतरी ठोस कारवाई करून लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे, एवढी आमची भावना आहे.